मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आता आपण पाहूया शिवाजी कोण होता या कॉम्रेड गोविंद पानसरे यांनी लिहिलेल्या छोट्या पुस्तकामधला एक पॅरेग्राफ. या पॅरेग्राफमध्ये शिवाजी महाराज आणि रयत यांचा संबंध कसा होता हे सांगितलेलं आहे. आपल्याला वाचून आणि ऐकून खूप आश्चर्य वाटेल अशा प्रकारे शिवाजी महाराज रयतेशी वागणूक करायचे. बघूया. सगळ्यात वरती टायटल दिसतंय शिवाजी आणि रयत. रयतेचा राजा. सामान्य गोरगरीब जनतेच्या लेकी सुनांच्या अब्रूसंबंधी शिवाजी महाराजांचा दृष्टिकोन जसा त्या काळातील इतरांपेक्षा वेगळा होता, तसाच रयतेच्या संपत्तीसंबंधीचा दृष्टिकोनही खूप वेगळा होता. रयतेची संपत्ती म्हणजे कुणाही दांडगेश्वराने लुटायची वस्तू अशी त्या काळी रीत होती. त्या काळी सारख्या लढाया होत. पायदळ, घोडदळ हे सैन्य सारखे एका ठिकाणाहून दुसरी ठिकाणी मोहिमेसाठी फिरत असत. आता हे सैन्य जेव्हा गावाहून जाऊ लागे किंवा गावात एखाद्या मुक्कामास राहिले तर रयतेच्या संपत्तीचे काय होई? उभ्या पिकातून घोडदळ सुसाट जाई. वर्षभर राबवून निर्ढळाच्या घामाने पोसलेले आणि हातातोंडाला आलेले तयार पीक बघता बघता भुईसपाट होई. ज्याच्या राज्यात राहतो त्याच राजाने त्याच राजाचे सैन्य असे करत असे तर मग तक्रार कोणाकडे करणार आणि दाद कोणाकडे मागणार? कारण ज्यांच्याकडे दाद मागायची तेच अशा प्रकारे अन्याय करतायत. तर लोक स्वतःच्या नशिबाला दोष देत घरातल्या घरात रडत कुढत बसत. असं करण्याखेरीज दुसरा काहीही उपाय त्यांच्याकडे नव्हता. असं बेगुमान वागण्याची सैन्याला मुघ मुभा होती. त्या काळात शिवाजीनं सैन्याला आदेश दिले आहेत की कोणत्याही मोहिमेवर कोणत्याही सैन्याच्या तुकडीने शेतकऱ्यांच्या उभ्या पिकातून जाता कामा नये, पिकाची नासाडी होता कामा नये. मी परत एकदा सांगते, कोणत्याही मोहिमेवर कोणत्याही सैन्याच्या तुकडीने शेतकऱ्यांच्या उभ्या पिकातून जाता कामा नये, पिकांची नासाडी होता कामा नये. कल्पना करून पहा, उभ्या पिकातून बेदरकारपणे दौडत जाणारे आणि उभे पीक मातीमोल करणारे सैन्य वर्षानुवर्षे पाहण्याचा प्रसंग ज्यांच्यावर येत असेल त्यांना जर पिकातून न घुसता रस्त्याने जाणारे आणि पिकाचे जराही नुकसान न करणारे, पिकाचे जराही नुकसान होऊ नये अशी दक्षता घेणारे शिवाजी महाराजांचे सैन्य पाहायला मिळाले तर या लोकांना काय वाटलं असेल? रयतेच्या पिकांची काळजी करणारा राजा, त्याच्या आज्ञेप्रमाणे वागणारे सैन्य आणि हे सर्वजण करीत असलेले कार्य यासंबंधी रयतेला काय वाटलं असेल? हा राजा, हे सैन्य आणि हे कार्य आपले आहे असं रयतेला का नाही वाटणार?
इतरांकडून त्या काळी नुसती पिकांची नासधूसच होत असे. फक्त नासधूसच नाही तर बळजबरीही होत असे. सैन्याचा आणि सरदारांचा गावी मुक्काम पडला तर काय होई? सैन्यातील घोड्यांची दाणा वैरण गावातल्या रयतेकडून घेतली जाई. सैन्याची सरबराई गावालाच करावी लागे. आणि मग गावाचा वतनदार पाटील किंवा कुलकर्णी गावातील ज्याच्याकडे जे असेल ते काढून घेऊन मुक्कामास आलेल्यांची बडदस्त ठेवी. ज्या काळात सैन्य आणि सरदार असे वागायला चटावले होते, दैवावर भरोसा ठेवून अशा आपत्ती सहन करायची सवय ज्या काळी रयतेला झाली होती, त्या काळी हा एक सत्पुरुष येतो आणि सक्त आज्ञा करतो की रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावता कामा नये. सैन्यातील घोड्यांना दारा दाणा वैरण लागली तर रोख रक्कम देऊन खरेदी झाली पाहिजे. सैन्याचा रयतेला त्रास होता कामा नये. आणि नुसत्या आज्ञा देत नाहीत तर त्याची सक्त अंमलबजावणी करतो. रयतेच्या कष्टाची ही अपूर्व कणव शिवाजीला रयतेच्या निष्ठा देऊन गेली. आज तसे सरदार नाहीत आणि तसे घोडदळही नाही, पण नवे सरदार आहेत. सत्ताचं सध्याचं सरकार घोडदळ नसले तरी मोटार दळ आहे. मोहिमेवर नसले तरी आजही हे नवे सरदार मोटारीच्या काफल्यांसह पाहणी करण्यास आणि भेट देण्यास गावोगाव मुक्कामास असतात. आज हे नवे दळ गावोगाव कसे वागते? सरबराई कामी आलेल्या कोंबड्यांचे पैसे मालकाला मिळतात का? सरबराईचा खर्च मुक्कामास आलेले नवे सरदार स्वतःच्या मिळणाऱ्या पगारातून आणि कमाईतून देतात का? गावगन्नाचे पाटील, कुलकर्णी आणि छोटे अंमलदार रोख देऊन वस्तू खरेदी करतात का? काय करतात हे? या सर्वांच्या घरात हापिसात शिवाजी महाराजांचा फोटो लावलेला असतो आणि शिवाजी महाराजांचा जय जयकार करीत असतात. शिवाजीपासून हे काय शिकले? यांचा शिवाजी कोणता आणि खरा शिवाजी कोणता? अरे, रयतेच्या भाजीच्या देठाला सुद्धा हात न लावण्याची शिवाजीची आज्ञा यांना सांगावी की नको? स्वराज्य रक्षणाच्या कार्यासाठी सुद्धा रयतेला जाच होऊ नये म्हणून हा राजा कमालीची काळजी करत होता. शिवकालीन राजनीती रामचंद्र पंत अमात्य यांच्या अज्ञातपत्रात आढळून येते. या अज्ञातपत्रातील वेगवेगळ्या आज्ञांमधून अमात्यांचा बारकावा स्पष्ट दिसतो.
रयतेसंबंधी, रयतेप्रती मनाचा कोमलपणा आणि सूक्ष्मदृष्टी या सगळ्यांसाठी पुढची आज्ञा बघा. छत्रपतीच्या आरमार उभारणीच्या कार्यात लाकडाचे महत्त्व कितीतरी मोठे. त्याशिवाय आरमार कसे उभारणार? आणि त्या काळी जंगले दाट होती आणि लाकूडही विपुल प्रमाणात उपलब्ध होतं. तरीसुद्धा खालील आज्ञा कशी आहे हे पहा. स्वराज्यातील आंबे, फणस हेही लाकडे आरमाराच्या प्रयोजनाची, परंतु त्यास हात लावू नये. काय म्हणून तर ही झाडे दोन वर्षात होतात असे नाही. रयतांनी ही झाडे लावून लेकरांसारखी ही बहुत काळ जतन करून वाढवली. त्यांचे दुःखास पारावर काय? कदाचित एखादे झाड बहुत जीर्ण होऊन कामातून गेले असेल तरी त्याचे धन्यास राजी करून घेऊन द्रव्य देऊन त्याचे संतोषे तोडून द्यावे. राजवाडे यांच्या आठव्या खंडात खुद्द शिवाजी महाराजांच्या तोंडचे उद्गार नोंदवले गेलेले आढळतात. चिपळूणचा पागेचा तळ पडला असता अधिकाऱ्यांनी कसे वागावे यासंबंधी राजे सांगतात. जवळ पावसाळ्याकरता प्रयासाने साठवलेले गवत पडले आहे हे लक्षात न घेता कुणी रंगनाळ्या करतील, कुणी आकट्या करतील, कुणी चिलीम असे करून गवतास आग लावून अनर्थ ओढावेल. मग सारी पागाच बुडेल. मग घोडी तुम्ही लोकांनी मारिली असे होईल. किंवा अजून एक पहा, तुमच्या पदरी पैसा घातला आहे, लागेल तो जिन्नस पैसा खर्च करून बाजारातून आणवावा. तसेच न करता प्रजेस पीडा कराल तर मोंगल बरे असे प्रजेस होईल. बघा, शिवाजी महाराज म्हणतात तुम्हाला पैसे दिले आहेत, पगार दिला आहे, जे लागतं ते त्या पगारातून खर्च करावा. आणि तुम्ही जर असं नाही करणार, जनतेकडून पैसा ओलडणार तर मोगल बरे असं लोकांना वाटेल. रयतेसंबंधी ही कणव त्या काळी कुणीही राजाने किंवा सरंजामदाराने दाखवल्याचे आढळत नाही. राजाची रयतेसंबंधीची ही कणव आगळी होती आणि म्हणून रयतेची राजासंबंधीची निष्ठा ही आगळी होती. ज्या काळात इतर राजांचे सैन्य जनतेला बटीक समजत असे, रयतेच्या संपत्तीची नासधूस लूट करत असे, रयतेच्या लेकीसुनांची अब्रू बेगुमानपणे लुटीत असे, अशा काळामध्ये शिवाजी महाराजांचे हे सैन्य रयतेशी इतके चांगले का वागले? या सैन्यामध्ये हा बदल कशामुळे झाला? याचं कारण काय आहे? हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. कारण ज्या राजाच्या हाताखाली ते काम करत होते तो राजाच इतका कनवाळू आणि मृदू स्वभावाचा होता, इतका काळजी करणारा होता आणि त्याने रयतेला, आपल्या सैन्याला तसा सक्त हुकूम दिलेला होता की बिलकुल तुम्ही कोणालाही त्रास देऊ नये. आणि जर वरून आज्ञाच जर अशा प्रकारे असेल त्रास देऊ नये तर कोण कशाला त्रास देईल?
या प्रश्नाचे उत्तर नुसत्या शिवाजी राजांच्या चारित्र्यात सापडणार नाही. केवळ त्यांच्या आज्ञाच या बदलास कारणीभूत होत्या असे म्हणणे अपूर्ण होईल. त्यासाठी या सैन्याची रचना आणि हे सैन्य ज्या हेतूकरता लढत होते ती रचना पण नीट समजून घेतली पाहिजे. पुढचा पॅराग्राफ आहे शेतकऱ्यांचे सैन्य. थोडक्यात रयतेशी कशी वागणूक होती हे आपण पहिल्या पॅराग्राफमध्ये पाहिलं. दुसरा पॅराग्राफ मी आत्ता वाचणार नाही, त्यासाठी दुसरा व्हिडिओ बनवेन, तो पाहता येईल तुम्हाला. पण यातली एक ओळ मी सांगते की शिवाजी महाराजांचे जे अर्धे सैन्य होते ते शेतकरीचं सैनिक होते आणि त्यामुळे शेतीशी संबंधित असणारे हे लोक घेतल्यामुळे यांना खरोखर कळायचं की शेतकऱ्याची काय परिस्थिती असते, काय त्रास असतो, त्यामुळे ते त्रास द्यायचे नाही. त्यामुळे असं सैन्य होतं. पुढचा ग्रा पॅरेग्राफ पुढच्या व्हिडिओमध्ये. हे आवडलं असेल तर नक्की आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आपण शिवाजी महाराज जयंतीच्या दिवशी नाचतो, डी जे लावतो, फेटे बांधतो, सगळं करतो. हे सगळं करत असताना खऱ्या अर्थाने आपल्याला शिवाजी कळला आहे का? शिवाजी महाराजांबद्दल किती गोष्टी आपल्याला माहिती आहे? फक्त सणावाळ्या नाही, तर महाराजांचा स्वभाव कसा होता, काय प्रकारे ते जनतेशी बोलत, काय प्रकारे ते सैन्याला आज्ञा देत, हे माहीत होणं हे खूप गरजेचं आहे असं मला वाटतं आणि म्हणून हा व्हिडिओ. खूप खूप धन्यवाद.